स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. नागपूर ब्रेकिंग न्यूज. महसूल तथा पालकमंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा माध्यमांशी संवाद. आपल्याला अगोदर अतिवृष्टी, पूरहानी यातून महाराष्ट्राला बाहेर काढावे लागेल. रब्बी पिकांकडे लक्ष द्यावे लागेल.
थोडा याला या अतिवृष्टी, पूरहानी, पीकहानी याच्यामधून आपल्याला पहिला शेत पहिला महाराष्ट्राला बाहेर काढावं लागेल. रबी पिकाकडे लक्ष द्यावं लागेल. शेतकऱ्यांना खतं सल्फेट मिळालं पाहिजे याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
शेतकऱ्यांचे कर्ज वसूल करायचे नाही, त्यांना तगादा लावायचा नाही, कोणत्याही सरकारी अनुदानाचे पैसे कापायचे नाहीत अशा सूचना आम्ही बँकांना दिल्या आहेत. जर कुठली बँक शेतकऱ्यांना त्रास देत असेल तर त्यांची माहिती आम्हाला द्यावी. सरकार त्यावर योग्य कारवाई करेल.
कुठली बँक तगादा लावतो शेतकऱ्यांना? आता हेच म्हणणं आहे, अशी कुठली बँक आहे का जी शेतकऱ्याला तगादा लावून शेतकऱ्याची पिळवणूक करताय? सरकार त्यावर कारवाई करेल. सरकारने सर्व बँकांना कुठलंही कर्ज वसूल करायचं नाही, शेतकऱ्याला तगादा लावायचा नाही, कुठलंही अनुदान गव्हर्नमेंटचं जे आहे ते शेतकऱ्याला ते कापायचं नाही. बँकेला स्टॉप केलेला आहे, तर बँका स्टॉप आहे. बँका कुठलाही त्या ठिकाणी तगादा लावत नाही. कोणीतरी शेतकऱ्यांना सांगावं की यांनी नोटीस काढली बँकेने, आपण त्या बँकवर काय सरकार योग्य निर्णय करेल. पण आजच त्या ठिकाणी आपण बँकेची हमी घ्यायची गरज काय? त्या बँकांना त्या ठिकाणी हे करायची गरज काय? आज मूळ आहे शेतकऱ्याला मदत करणे. शेतकऱ्याला कॅशची गरज आहे, शेतकऱ्याला रबीची गरज आहे, शेतकऱ्याला रबीचे पीक देण्याची गरज आहे, शेतकऱ्याच्या शेतात पांधन रस्त्याची गरज आहे. कर्जमाफी करणार आहे, कर्जमाफीपासून शेत सरकार पळत नाही. आमचा मॅनिफेस्टो आहे, आमचा संकल्पनामा आहे, देवेंद्र फडणवीस सरकारचा संकल्पनामा आहे की आम्ही हे करणारच. पण आपल्याला थोडा वेळ बच्चू कडू आणि टीमला द्यावा लागेल. निश्चितपणे मला वाटतं की याच्यामधून मार्ग निघेल.
कर्जमाफी करण्यास थोडा विलंब जरी झाला तरी त्यामुळे बँकांचे वाढलेले व्याज मूळ कर्जासहित सरकारच भरणार आहेत.
आणि एकंदरीत यावर्षी अतिवृष्टी, यावर्षी पुराणी, याचा बत्तीस हजार कोटीचा बोजा आणि हा जो पैसा आपण देऊ कर्जमाफीला, हा कर्जमाफीचा पैसा बँकाला जाईल. बँकेतलं सातबाऱ्यावर तर तुमचा कोरा होईल, पण पैसा कोणाला गेला? शेतकऱ्याच्या हातात जाणार का? समजा एक वर्षाने केली तर काय होईल? कर्जाचं व्याज वाढेल, ते व्याज कोण भरणार आहे? शेवटी सरकारच भरणार आहे. त्यामुळे कर्जमाफी आज केली की उद्या केली, कर्जमाफी होणार आहे, सातबारा कोरा होणार आहे. पण तो केव्हा करायचा, त्या ठिकाणी टाईमलाईन काय असली पाहिजे, सरकारचं बजेट त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी तयारी केली पाहिजे सरकारने. शेवटी आज बत्तीस हजार कोटी शेतकऱ्यांना, मग अजून त्या ठिकाणी कर्जाचे पैसे, एक साधारण थोडा लेट झाला काही काळ, तर काय होईल, बँकाचं कर्ज व्याज वाढेल ना, आणि व्याज कोण भरणार आहे शेवटी? मग ते कर्जासहित व्याज सरकारच भरणार ना.
आमच्या सरकारने ठरवले आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, परंतु कर्जमाफी मात्र शेतकऱ्यांना मिळावी त्यासाठी समिती नेमण्यात आली आहे. त्या समितीला वेळ द्यावा लागेल.
आमच्या सरकारने ठरवलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, पण कर्जमाफी करण्याकरता जे काही आज राज्याचा शेतकरी आहेत तर शेतकऱ्यामध्ये शेवटी बँकाचं कर्ज आहे आणि कुठल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज माफ करण्याची गरज आहे. काही लोकांना घरं बांधलेले आहेत मोठे मोठे शेतामध्ये, त्यांनी दाखवलं आहे लोन. काहींनी फार्म हाऊस बांधले, त्यांनी लोन दाखवलं आहे. त्यामुळं राज्यातील पात्र शेतकऱ्यांना ज्यांना खरंच गरज आहे, चाळीस चाळीस वर्षापासून शेतीमध्ये राबतात, कर्ज संपत नाही, अशाची कर्जमाफीची गरज आहे. आणि आज तर शेतकऱ्यांना खरी गरज काय, कुठल्या ना कुठल्या मार्गातनं पिकाची नुकसान भरपाई यातून कॅश पैसे दिले पाहिजे. कर्जमाफीचे पैसे कुठे जाणार आहे? बँकात जाणार आहे. त्यामुळं बँकाचं कर्ज आपण त्या ठिकाणी पूर्ण या राज्याची संपूर्ण चौकशी जे समिती नेमली आपण कर्जमाफी करता, ती समिती अभ्यास करताय. निश्चितपणे मला विश्वास आहे की आमचं सरकार कर्जमाफीकडे चाललं आहे, पण त्याला जो काही वेळ लागेल, जो काही त्याला टाईमलाईन लागेल ती द्यावी लागेल. तर आंदोलनकर्ते टाईमलाईनवर त्या ठिकाणी मान्य करायला तयार नाही, ते आजच कर्जमाफी करा, आजच कर्जमाफी करा अशी त्या ठिकाणी त्यांची भूमिका आहे. सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकार चर्चा करेल. आज मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे, त्यातून निर्णय होईल.